बालबाजारात एका तासात तब्बल 40 हजारांची उलाढाल. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय ढेबेवाडी येथे बालबाजार उत्साहात. ढेबेवाडी येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेज येथे बालबाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या बालबाजार आनंद सोहळ्याचा विद्यार्थ्यांसह पालक व ग्रामस्थांनी आनंद घेतला. या बालबाजारात विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या बालबाजारात जवळपास 105 स्टॉल लावण्यात आले होते. या बालबाजाराचे उद्घाटन प्राचार्य MS Patil व कुमार यादव यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञान मिळावे, त्यांच्या दैनंदिन जीवनातील मनावरील असलेला अभ्यासक्रमाचा मानसिक ताणतणाव दूर होऊन विरंगुळा मिळावा व त्यांच्यातील अंगीकृत सुप्त कलागुणांना वाव देता यावा या उद्देशाने दरवर्षी आनंद मेळाव्याचे आयोजन केले जाते. या बालबाजारामध्ये एका तासात तब्बल 40,000 रुपयांची आर्थिक उलाढाल झाली. यामध्ये विद्यार्थ्यांनी भाजीपाला, भेळ स्टॉल, बिर्याणी, किराणा सामान, स्टेशनरी, धपाटी, दही खरडा इत्यादी विविध पदार्थांचे स्टॉल उभे केले होते. या सर्व स्टॉल्सना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या बाल बाजाराला भोसगावच्या सरपंच सौ सुनीता देशमुख, पर्यवेक्षक BR कुंभार, प्राध्यापक दादीराम साळुंके तसेच सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.